The spicy kadhai किचनमध्ये इथे आज आपण दोन प्रकारचे चिप्स बनवणार आहोत आणि तळल्यानंतर ह्याला कुठला मसाला लावणार आहोत हा पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. हे जे चिप्स आहे हे लहान मोठे सर्वांना प्रचंड आवडणारी चिप्स आहे, नक्की ट्राय करा. आता हा तयार केलेला मसाला आपण ह्याच्यावर असा टाकून घ्यायचा आहे चिप्सवर. आता हा टाकल्यानंतर इथे छान मिक्स करून घ्यायचा आहे. किती असे क्रिस्पी झालेले, आवाजावरूनच तुम्हाला अंदाज येत असेल. पूर्ण मिक्स करून घ्यायचे आपण. सर्व चिप्सला हा मसाला लागले गेला पाहिजे. हे जे उभे चिप्स होते त्याला पण आपण मसाला इथे छान लावून घेतलेला आहे. ते छान मस्त असा मसाला लागले गेलेला आहे. छान असा सर्व चिप्सला हा मसाला छान लावून घेतलेला आहे आपण. तेवढेच आता ते खायला टेस्टी क्रिस्पी लागणार आहे. संपेपर्यंत हे असेच क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतात. नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. इथे आपण केळीचे चिप्स बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी कच्ची केळी घेतलेली. केळी मात्र इथे कच्ची घ्यायची आणि कडक असली पाहिजे, त्याचे चिप्स अधिक कुरकुरीत होतात. इथे असं हाताला आधी तेल लावून घ्यायचं, म्हणजे केळी आपल्या हाताला चिटकत नाही. आता आधी काय करायचं आपण, ही जी केळी आहे ना, सर्व बाजूनी जी केळीची लाईन असते ना तिथेच आपण असा कट द्यायचा, म्हणजे ती पटकन सोलल्या जाते. इथे असं साल काढून टाकायची त्याची. जेवढा आपण कट दिला होता ना त्याचप्रमाणे इथे अशी सालं काढून टाकायची. हे बघा, इथे पूर्ण आपण सालं काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथे आपण असे चिप्स करून घ्यायचे. तुम्हाला जी साईज हवी त्या साईजनुसार तुम्ही इथे कट करू शकता. फक्त तुम्ही कशाने पण इथे किसणीने म्हणा किंवा तुमच्या वेफर्सची जी मशीन असेल ना त्यांनी बनवताना सावकाश बनवायचे. भरकन होतात ते, म्हणून आपण पटपट करतो, पण अगदी काळजीपूर्वक इथे करायचे. आता इथे मी पुढचेही सर्व केळी हाताला तेल लावून सालं काढून घेणार आहे आणि त्यानंतर इथे असेच चिप्स बनवून घेणार आहे. हे बघा, इथे सर्व केळी आपली कट करून झालेली, असे चिप्स करून घेतलेले. त्यानंतर इथे मी काही उभे पण चिप्स करून घेतलेले, काही असे उभे पण चिप्स करून घेतलेले. पूर्ण केळीचे चिप्स इथे बनवून झालेले. हे बघा, एक सारखे इथे करून घेतलेले. आता आपण हे तळून घेऊया. आता इथे मी चिप्स तळल्यानंतर कुठला मसाला याच्यावर टाकून घेणार आहे ते पण तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे आपले चिप्स बाहेरनं जे आणतो ना त्याचप्रमाणे होणार. चला आता आपण इथे तेल पण तापायला ठेवलेले, तळून घेऊया. सावकाश असे सोडून घ्यायचे.
सोडताना सावकाश सोडायचे, तेल प्रचंड गरम असतं, जेवढे बसेल तेवढेच इथे सोडून घ्यायचे. फक्त आपण एकच काळजी घ्यायची, ज्यावेळेला आपण हे केळीचे चिप्स करतो ना त्यावेळेला हाताला तेल मात्र भरपूर लावून घ्यायचं, नाहीतर काय होतं हाताला ते चिकट लागलं ना की ते लवकर निघतच नाही. आणि जेव्हा आपण सुरीनी पण काढतो ना त्या सुरीला पण तेल लावून घ्यायचं. आणि आपण वेफर्स बनवतो ना, वेफर्स कट करायचं जे असेल ना तुमच्याकडं त्याला पण तेल लावून घ्यायचं. आता आपण इथे सावकाश असे चेंज करून घेऊया. छान असे कुरकुरीत इथे आपल्याला आहे ना हे तळून घ्यायचे, कुठेही कच्चे राहता कामा नये, याची आपण काळजीने इथे छान तळून घ्यायचे. हाय टू मीडियम गॅसवर आपण हे तळून घ्यायचे की ते छान आतपर्यंत कुरकुरीत असे क्रिस्पी तळल्या जातात. सावकाश करायचे. हे बघा छान असे कलर आला ना गोल्डन की त्यानंतरच आपण इथे चेंज करायचे. हे बघा इथे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे गोल्डन. ह्याच कलरवर आता आपण इथे काढून घेणार आहोत. आता इथे दुसरेही मी असेच सोडून घेणार आहे. तुम्हाला जरी आता चिकटलेले वाटत असेल पण ते तळल्यानंतर ते सुट्टे होतात. जसे जसे तळले जातात ना ते तसे ते सेपरेट होतात. ते आपण काढून घेऊया. आता इथे आपण जे जे गोल गोल चिप्स बनवले होते ते इथे सोडून घ्यायचे. फक्त सावकाश सोडायचे, तेल उडतं आहे. हे जे छोटे चिप्स आहे ना हे पटपट तळले जातात, ह्याला वेळ लागत नाही. आणि आपण इथे अर्धा डझनच केळीची चिप्स बनवली ना की भरपूर चिप्स होतात. हवे तसे आकाराचे इथे चिप्स आपण बनवू शकतो. आता आपण हे सावकाश इथे चेंज करून घ्यायचे. इथे ना लागेल तेवढंच तेल टाकायचं तळण्यासाठी. मी तर कुठली पण रेसिपी तळत असेल ना तर मी लागेल तेवढंच तेल टाकते, कारण आपण जो पदार्थ तळतो ना त्या पदार्थाचा त्या तेलामध्ये थोडासा वास राहतो आणि आपण ते तेल कशालाही जास्त वापरू शकत नाही. फोडणीला वगैरे वापरलं तर आपण ते फक्त पोळी म्हणजे चपाती बनवतो ना चपातीलाच लावू शकतो. तेच तेल आपण दुसऱ्या फोडणीला वापरलं की त्याचा वास पण लागतो दुसऱ्या जी भाजी बनवतो त्या भाजीला. म्हणून इथे शक्यतो लागेल तेवढंच तेल इथे यूज करायचं. कुठलीही रेसिपी बनवत असेल त्यावेळेला मी शक्यतो कमीच तेल घेते. छान असे मस्त फ्राय झालेले काढून घेऊया. आता पुढचेही मी सर्व असेच तळून घेणार आहे. हे बघा इथे आपले चिप्स छान असे तळून झालेले, छान असा गोल्डन कलर आलेला आहे. जे उभे चिप्स केले होते ते पण इथे तळून घेतलेले. आता इथे आपले वेफर्स छान तळून झाल्यानंतर आता आपण इथे मसाला तयार करूया. आता आपण इथे मिरची टाकून घेतलेली अर्धा चमचा, ब्लॅक सॉल्ट टाकून घेतलेले अर्धा चमचा, अर्धा चमचा भरून इथे चाट मसाला घेतलेला आहे. अर्ध्या चमच्यालाही कमी इथे आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा इथे छान असं मिक्स झालेला आहे मसाला. आता हा तयार केलेला मसाला आपण ह्याच्यावर असा टाकून घ्यायचा आहे थोडा थोडा चिप्सवर.
सर्व चिप्सवर इथे मी टाकून घेणार आहे. ह्याच्यावर पण आपण असा टाकून घ्यायचा आहे पूर्ण. आता हा टाकल्यानंतर इथे छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा किती असे क्रिस्पी झालेले, आवाजावरूनच तुम्हाला अंदाज येत असेल. पूर्ण मिक्स करून घ्यायचे आपण. सर्व चिप्सला हा मसाला लागले गेला पाहिजे. हे बघा इथे छान असे लागले गेलेले, पूर्ण मसाला असा छान या चिप्सला लागले गेलेला आहे. छान असा सर्व चिप्सला हा मसाला छान लावून घेतलेला आहे आपण. तेवढंच आता ते खायला टेस्टी क्रिस्पी लागणार आहे. हे जे हुबे चिप्स होते त्याला पण आपण मसाला इथे छान लावून घेतलेला आहे. असे चिप्स बनवून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले तरी चालेल. 8 ते 10 दिवस हे असेच कुरकुरीत राहतात. संपेपर्यंत हे असेच क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतात. नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. हे बघा इथे छान मस्त असा मसाला लागला गेलेला आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि अशीच एक छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.